सांगतो मित्रांनो, मराठी स्टँडअप कॉमेडी म्हणजे ना आपला एक कपभर किंवा एक छोटासा ग्लास कटिंग चहा, साधा, स्ट्रॉंग आणि सबसे बेहतर हिट. आता तर लोक घरातली भांडणं पण इंस्टाग्राम स्टोरीवर टाकतात. आज पतीने घर में भाजी लाई नहीं, दो दिन घर के बाहर रहो, खाना ही नहीं खाने का, उपाशी मरने का. म्हणजे एकेकाळी घरच्यांना समजायला लागत होतं, आता जे आपले फॉलोअर्स आहेत त्यांना समजायला लागते. आजकालचं जग बघा, लोक प्रेमात पडण्याआधी इंस्टाग्रामवर स्टेटस टाकतात, इन अ रिलेशनशिप विथ, आणि मधनं डेटा संपतो, डेटा पॅक खतम. पण खरं सांगतो मित्रांनो, मोबाईलशिवाय आजच्या पिढीला ना प्रेम करायलाच जमत नाही. काय पण गोष्ट असू द्या, पहिल्यांदा मोबाईल हातात पाहिजे. आणि एकदा इंटरनेट चालू झालं की अडीच ते तीन तास मोबाईलमध्येच, तिथनं पुढं काय असेल ते कामधंदा, मग ते जेवण असो, आंघोळ असो, नाहीतर काय असो. पहिल्या काळी कसं होतं माहिती आहे ना, एक पत्र लिहिलं की ती पत्र प्रेसीला पाठवायचे, प्रेसीला पाठवायचे, तर ती एक महिन्यापर्यंत आपल्याला वाट बघत बसायला लागायचं. एक महिन्यानंतर आपल्याला कळणार की तिचं उत्तर काय आहे, तिची इच्छा काय आहे, ते तिचं म्हणणं काय आहे, हा किंवा नाही, काय असेल ते एक्स वाय झेड. पण आता तसं नाही, एका मॅसेजमध्ये लगेच सगळं क्लिअर होऊन जाते. आणि जर ब्रेकअप झाला तर ब्रेकअपचं टेक्स्ट टाकायचं लगेच. मग आता काय करायचं त्या प्रेमीवीराने, त्याचा तर ब्रेकअप झाला आहे, मग एखाद्या भर चौकात ट्रक खाली जीव द्यायचा, नाहीतर विहिरीत बु विहिरीत बुडून मरून जायचं. दुसरं काय करू शकणार आहे तो. आजची पिढी अशी.